shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या 22 ऑगस्ट वार शुक्रवार आणि या दिवशी आलेली आहेत श्रावण अमावस्या. श्रावण महिन्यातील अमावस्येला ज्याला पिठोरी अमावस्या, कुशग्रहिणी अमावस्या, polaamavasya असे अनेक नावांनी ओळखली जाते. प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी येते आणि प्रत्येक अमावस्येचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. श्रावण हा महिना अतिशय पवित्र असून ही श्रावण अमावस्या देखील अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी आणि दीर्घ आयुष्यासाठी व्रत करतात आणि 64 योगिनींची पूजा करतात. हे व्रत मुलांच्या सुखासाठी आणि समृद्धीसाठी खूप महत्त्वाचे मानले जाते. तसेच ही पिठोरी अमावस्या पितरांना समर्पित असते. या अमावस्येला आपले पितृ हे मृत्यूलोकांतून पृथ्वीवरती येत असतात आणि म्हणून त्यांच्यासाठी तर्पण, पिंडदान, श्राद्ध, नैवेद्य यासारख्या महत्त्वाच्या गोष्टी केल्या जातात. यामुळे प्रखर पितृदोषापासून आपली मुक्तता होते. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष असतो त्यांच्यासाठी ही अमावस्या विशेष महत्त्वाची मानली जाते. धार्मिक दृष्टीने ही श्रावण अमावस्या अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या श्रावण पिठोरी अमावस्येला पिंपळाच्या झाडाला अर्पण करा ही एक वस्तू. ही वस्तू अर्पण केल्याने घरात पैसा येईल, कर्ज फिटेल, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल, प्रत्येक कामात यश मिळेल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. उद्या शुक्रवार आहे तर या दिवशी पिठोरी अमावस्या असणार आहे, तर तुम्ही संध्याकाळी हा जो उपाय आहे तर हा करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 5 वाजल्यापासून ते रात्री 9 वाजेपर्यंत हा उपाय करू शकता. आणि जर तुम्हाला शुक्रवारी संध्याकाळी हा उपाय करणं शक्य झालं नाही तर मग तुम्ही शनिवारी सकाळी 12 वाजण्याच्या आत हा उपाय करायचा आहे, कारण ही श्रावण अमावस्या 2 दिवस असणार आहेत. उद्या शुक्रवार 22 ऑगस्टला सकाळी 11:55 ही अमावस्या सुरू होणार आहेत आणि समाप्ती 23 ऑगस्टला सकाळी 11:35 होणार आहेत.
आणि म्हणून एकूण 2 दिवस ही अमावस्या तिथी साजरी केली जाणार आहे. म्हणून तुमच्या वेळेनुसार तुम्हाला हा उपाय उद्या शुक्रवारी किंवा शनिवारी करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करायला विशेष महत्त्व दिलं जातं. या झाडाला अशा काही वस्तू ज्या आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशी अर्पण केल्या जातात, ज्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व संकट, अडचणी हे दूर होतात. जर तुम्हाला सतत पैशांच्या आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्याकडे टिकत नसेल किंवा तुमच्या कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून कर्ज किंवा उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल किंवा घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, मग ही भांडणे नवरा बायकोंची असेल किंवा आई मुलांची असेल, मुलं सतत किरकिर करत असेल, मुलांची प्रगती होत नसेल किंवा घरामध्ये कोणतंही शुभ कार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नसेल किंवा आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, कुटुंबातील सदस्यांना कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या घराची प्रगती होत नसेल, तर तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो आवर्जून या पिठोरी अमावस्येला करा. हा उपाय केल्याने 100% तुमच्या जीवनातील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतील. या पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, भगवान शिवशंकर आणि माता लक्ष्मी वास करत असते आणि ही पिठोरी अमावस्या देखील यांनाच समर्पित आहे. तसेच या वृक्षामध्ये आपले पितृसुद्धा निवास करत असतात, म्हणून तुम्ही हा एक उपाय जो आहे तर तो नक्की करा. पिंपळाचं झाड जे असतं ते दीर्घायुष्य, ज्ञान आणि समृद्धीचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे भगवान श्रीकृष्णांनी सांगितले आहे की जो व्यक्ती या झाडाची पूजा करेल त्याच्या आयुष्यातील सर्व अडचणी ह्या दूर होतील. या पिंपळाच्या झाडात लक्ष्मीचा वास असल्यामुळे अमावस्येच्या दिवशी या झाडाची पूजा केल्याने माता लक्ष्मीचा आशीर्वाद हा प्राप्त होतो, तसेच गरिबीतून आपली मुक्तता होत असते. जर आपण या दिवशी या वृक्षाची पूजा केली तर आपल्या सर्व मनोकामना ह्या पूर्ण होतात, तसेच सुख, ऐश्वर आणि समृद्धी देखील प्राप्त होत असते. हा उपाय संध्याकाळी तुम्हाला करण्यापूर्वी सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा तुम्हाला लावून घ्यायचा आहे. जो तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्या. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे, त्यामध्ये तुम्हाला काळ्या रंगाची वात लावायची आहे. काळ्या रंगाचा धागा असेल तर त्या धाग्याची जाडसर वात तुम्हाला बनवायची आहे किंवा कापूस घ्या आणि कापसाला थोडंसं काजळ लावायचं आहे आणि ती वात थोडीशी काळी तुम्हाला बनवायची आहे. आणि यानंतर ही वात जी आहे तर ती तुम्हाला दिव्यामध्ये लावायची आहे. दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल तुमच्याकडे नसेल तर तिळाचं तेल घालायचं आहे आणि यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत.
यानंतर एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. पाण्यामध्ये तुम्हाला एक गुळाचा खडा आणि एक चमचाभर गाईचं कच्चं दूध जे आहे तर ते टाकायचं आहे. कच्चं दूध म्हणजे गरम न केलं दूध असतं तर ते टाकायचं आहे. यानंतर तुम्हाला 5 प्रकारची मिठाई घ्यायची आहे. मग त्यामध्ये तुम्ही एखादा पेढा घेऊ शकता, जिलेबी घेऊ शकता किंवा लाडू घेऊ शकतात. कोणत्याही 5 प्रकारच्या तुम्हाला 5 मिठाई घ्यायच्या आहेत आणि या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे. तिथं गेल्यानंतर ना सर्वप्रथम हा दिवा तिथे तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे. यानंतर हे जल जे आहे तर ते आपल्या दोन्ही हाताने या वृक्षाच्या मुळांना अर्पण करायचं आहे. जी 5 प्रकारची मिठाई आपण घेतली होती तर ती तुम्हाला पिंपळाच्या झाडाचं एक पान तोडून त्या पानावर तुम्हाला त्या झाडाच्या मुळापाशी ठेवायचे आहेत. यानंतर या झाडाला 11 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे आणि यानंतर दोन्ही हात जोडून आपली इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, आपल्या आयुष्यात ज्या काही समस्या आहेत, ज्या काही अडचणी सुरू आहेत तर त्या दूर होण्यासाठी मनोभावे या वृक्षाला प्रार्थना करायची आहे. अमावस्येच्या दिवशी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करून दिवा लावल्याने सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसेच घरात पैसा येतो आणि पैशांच्या सर्व अडचणी या दूर होतात. घरामध्ये सुख आणि समृद्धी नांदू लागते. देवी लक्ष्मीचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. जर तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती सतत आजारी असेल, सतत त्या व्यक्तीला दवाखाना चालू असेल तर अशा व्यक्तीसाठी तुम्हाला अमावस्येला एक उपाय करायचा आहे. सप्तधान्य घ्यायचं आहे एका वाटीमध्ये. सप्तधान्य म्हणजे 7 प्रकारचे 7 धान्य तुम्हाला अगदी थोडे थोडे एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि यानंतर हे सप्तधान्य जे आहे तर त्या आजारी व्यक्तीवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचं आहे आणि हे सप्तधान्य घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षाच्या मुळापाशी अर्पण करून यायचं आहे आणि त्या आजारी व्यक्तीचा जो काही आजार आहे तर तो बरा होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. जर हा उपाय आपण आजारी व्यक्तीसाठी अमावस्येच्या दिवशी केला तर त्या व्यक्तीचा आजार जो आहे तर तो कमी होतो आणि आजारपण हे दूर होते. तर हा एक उपाय देखील तुम्ही करू शकता. त्याचबरोबर जर तुमच्या घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील, घरात पैसा टिकत नाही किंवा तुमचा एखादा उद्योग व्यवसाय आहे तो व्यवस्थित चालत नाही किंवा घरामध्ये सुख शांती समृद्धी टिकत नसेल, मुलांची प्रगती होत नसेल, घरामध्ये काही पितृदोष आहे किंवा वास्तुदोष आहे यामुळे घरामध्ये अनेक समस्या येत असतील, घरातील गरिबी दरिद्रता ही संपायचं नावच घेत नसेल तर तुम्हाला या अमावस्येच्या दिवशी काय करायचं आहे, आपलं घर जे आहे तर ते स्वच्छ करायचं आहे. घर स्वच्छ करताना घराचा जो शेवटचा कोपरा असतो ना तर तिथून तुम्हाला केर काढत काढत हा मुख्य प्रवेशद्वारावरती आणायचा आहे. प्रवेशद्वारामधून तो कचरा तुम्हाला बाहेर घ्यायचा आहे. यानंतर एका कागदामध्ये थोडासा कचरा जो आपल्या घरातला आपण काढलेला आहे तर तो त्या कागदामध्ये तुम्हाला बांधायचा आहे आणि ही पुडी घेऊन तुम्हाला पिंपळ वृक्षापाशी जायचं आहे आणि त्या वृक्षाच्या खोडापाशी तुम्हाला एक खड्डा करायचा आहे आणि त्यात ती पुडी तुम्हाला दाबून टाकायची आहे आणि या वृक्षाला मनोभावे प्रार्थना करायची आहेत की माझ्या घरातली जी काही नकारात्मकता आहेत, जे काही दोष माझ्या घरामध्ये आहेत तर ते सगळे मी तुझ्या चरणी आणून टाकले आहेत, तर ते संपूर्णपणे नष्ट होऊ दे अशी तुम्हाला मनोभावे प्रार्थना करायची आहे. तर अशा पद्धतीने हा एक उपाय सुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता. प्रत्येक अमावस्येला हा उपाय करत चला, नक्कीच घरातील समस्या या दूर होतील. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.